नमस्कार मित्रांनो, तलाठी भरती दोन हजार तेवीसच्या निकालाची आणि नियुक्तीची प्रतीक्षा करणाऱ्या, विशेषतः पेसा पीईएसए क्षेत्रातील उमेदवारांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट समोर आली आहे. महसूल व वन विभागाने सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एक नवीन पत्र निर्गमित केले आहे. या पत्रात पेसा क्षेत्रातील रिक्त पदे भरण्याबाबत शासनाने नेमक्या काय सूचना दिल्या आहेत, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तलाठी भरती दोन हजार तेवीस अंतर्गत राज्यातील छत्तीस जिल्ह्यांकडून प्राप्त मागणीनुसार एकूण चार हजार सातशे त्र्याण्णव पदांकरिता ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. पेसा क्षेत्रातील पदभरतीबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचे स्थगिती आदेश असल्याने पेसा क्षेत्रातील पाचशे चौऱ्याहत्तर पदे वगळता बिगर पेसा क्षेत्रातील पदांकरिता अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जिल्हानिहाय गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गातील पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. त्यावेळच्या गुणवत्ता यादीनुसार पात्र उमेदवारांना आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत नियुक्ती आदेश निर्गमित करण्याबाबत तेरा जिल्हाधिकाऱ्यांना कळविण्यात आले होते. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने आता पुढील पावले उचलली जात आहेत. सामान्य प्रशासन विभागाने अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी नवीन शासन निर्णय निर्गमित केला असून अनुसूचित क्षेत्रातील पेसा अधिसूचित सतरा संवर्गातील पदांच्या आरक्षणाबाबत स्पष्ट सूचना दिल्या आहेत. नियुक्तीची प्रक्रिया आता कशी होणार? शासनाने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या पत्रात नियुक्तीचा क्रम स्पष्ट केला आहे. गुणवत्तेला प्राधान्य. जाहिरातीद्वारे राबविलेल्या निवड प्रक्रियेमध्ये गुणवत्तेने पात्र ठरलेल्या निवड यादीतील उमेदवारांची नियुक्ती प्रथम करण्यात यावी. मानधन तत्वावरील उमेदवार. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मानधन तत्वावर नियुक्ती दिलेल्या उमेदवारांच्या गुणवत्तेनुसार नियुक्तीची कार्यवाही प्रथम करण्यात यावी. उर्वरित रिक्त पदे. वरील कार्यवाही झाल्यानंतर उर्वरित रिक्त पदे भरण्याची कार्यवाही सुरू करण्यात यावी. उमेदवारांनी हे लक्षात घेणे आवश्यक आहे की ही सर्व नियुक्ती प्रक्रिया माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असलेल्या विशेष अनुज्ञा याचिका क्र. बावीस हजार एकशे नऊ छेद दोन हजार तेवीस मधील अंतिम निर्णयाच्या अधीन राहील. म्हणजेच न्यायालयाचा अंतिम निकाल या प्रक्रियेसाठी बंधनकारक राहील. शासनाने आता संबंधित तेरा जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना, उदा. नाशिक, पालघर, पुणे, गडचिरोली इ. या सूचनांनुसार कार्यवाही करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे पेसा क्षेत्रातील उमेदवारांच्या नियुक्तीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर तुम्ही पेसा क्षेत्रातील उमेदवार असाल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच अधिकृत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.